chittawagga नेमकं काय असा बऱ्याच लोकांचा प्रश्न होता आणि त्या प्रश्नाबद्दल आता मी माहिती देतो. धम्मपदामध्ये chittawagga म्हणून हा तिसरा अध्याय भगवान तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेला आहे आणि त्या संदर्भात आपण आज माहिती घेणार आहोत. सर्वांचे buddhism इन मराठीमध्ये स्वागत आहे. जय भीम, नमो बुद्धाय. धम्मपदातील chittawagga आपण सुरुवात करू. नमो बुद्धाय. इंधनं चपलं चित्तं दुर्रखं दुन्निवारच्च उजं करोति मेधावी उसुकारो व तेजनं. याचा अर्थ असा, स्फुरण पावणाऱ्या चपळ, रक्षण करण्यास व निवारण करण्यास कठीण अशा चित्ताला सुज्ञ माणूस असा रुजू करतो जसे बाणाचा कारागीर बाणाला सरळ करतो. वारिजो वा थले खित्तो ओकमोकत उब्भतो परिफंदंती दंगचित्तं मारधेय्य पाहतवे. अर्थात पाण्याच्या निवासापासून बाहेर काढलेला मासा जमिनीवरती जसा तडफडतो तसे हे चित्त माराचे लक्ष्य बनणे टाळण्याकरिता तडफडत असते. दुन्निगहस्स लहुनो यत्थ काम निपातिनो चित्तस्स दमथो साधू चित्तं दंतं सुखावह. म्हणजे निग्रह करण्यास कठीण, हलके, जिकडे तिकडे पळणारे असे जे चित्त आहे त्याचे दमन केले तरच चित्त हे सुखावह होत असते. सुडुदस्स सुन्नीपणं यस्स काम निपातिनं चित्तं रखेत मेधावी चित्तं गुत्तं सुखावह. म्हणजे दिसण्यास फार कठीण, सूक्ष्म, अतिसूक्ष्म, जिकडे इच्छा वळेल तिकडे जाऊन पडणारे असे जे चित्त आहे त्याचे बुद्धिवान पुरुष, बुद्धिवान मनुष्य रक्षण करतो आणि असे रक्षिलेले जे चित्त आहे ते सुखावह असते. दुरंगमं एकचरं असरीरं गुहासचं ये चित्तं संयमेसंती मोक्खंती मारबंधना.
म्हणजे दूर जाणारे, एकटे संचार करणारे, अशरीरी, हृदयात दडणारे असे जे चित्त आहे त्या चित्तावरती जे संयम आणतात ते माराच्या बंधनापासून मुक्त राहतात. अन्नवठित्तं चित्तंस सद्धम्म अविजानतु परिप्लव पसादसं पञ्ञानं परिपूरती. ज्याचे चित्त स्थिर झाले नाही, ज्याने सद्धम्म जाणला नाही, ज्याचा प्रासाद म्हणजेच प्रसन्नता तरंगती आहे, त्याची प्रज्ञा परिपूर्ण होत नाही. भगवान तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेल्या पंचशील, अष्टांगिक मार्ग आणि दहा पारमिता यांनी आपण मनावरती विजय मिळवला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपले चित्त आपल्या नियंत्रणात राहील. नमो बुद्धाय.